vadgaon sheri विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार सुनील टिंगरे यांच्याविरोधात थेट शरद पवारांनीच शड्डू ठोकलाय. नुकत्याच झालेल्या महानिर्धार मेळाव्यात राष्ट्रवादीतून फुटलेल्या टिंगरे यांच्यावर पवारांनी टीका केली. दुसरीकडे bapu pathare आणि surendra pathare या पितापुत्रांपैकी एकाला टिंगरे यांच्या विरोधात तिकीट दिलं जाईल हेही जवळपास स्पष्ट झालं. bapu pathare माजी आमदार असल्यामुळं त्यांचा या भागात जुना संपर्क आहे. त्यांना खराडीच्या विकासाचे शिल्पकार मानलं जातं. त्यांना मानणारा मोठा जुना वर्ग आहे. दुसरीकडे सुरेंद्र पठारे सीओईपी मधून इंजिनिअरिंग झालेले उच्चशिक्षित व्यक्तिमत्व म्हणून ओळखलं जातं. सुरेंद्र पठारे फाउंडेशनमार्फत ते या भागात गेली चार वर्ष कार्यरत आहेत. दोन्ही पितापुत्रांपैकी कोणालाही तिकीट मिळालं तरी पक्षाचा निर्णय आम्हाला मान्य असेल असं ते म्हणाले.
हा मतदारसंघ परत साहेबांच्या साठी निवडून आणायचा हा निर्धार आज मेळाव्यात आपण केलेला आहे.
अर्थात जेव्हा विजयाची गोष्ट होते तेव्हा उमेदवार कोण हा साहजिकपणे प्रश्न पडतो. उमेदवार कोण असणार आहे, तशा पद्धतीचं रोहित पवारांच्या भाषणात जो तुमच्याबद्दलचा संकेत मिळाला, अहवालामध्ये जास्त फोटो सुरेंद्र पठारेंचे आहेत असं रोहित पवार म्हणाले, काय समजायचं नेमकं?
असं नाही, सामाजिक जीवनात गेले चार पाच वर्ष काम करत असताना माझ्या अस्तित्वामध्ये माझ्या वडिलांचा मोठा या ठिकाणी सहभाग आहे, त्यांच्यामुळे माझं अस्तित्व आहे या ठिकाणी. आम्ही दोघेही प्रयत्न करतोय, परंतु आजही माझ्यापेक्षा अधिकचा काळ त्यांनी समाजात या ठिकाणी घालवला आहे. एका तरुणाला लाजवतील अशा पद्धतीचं काम करतात. नक्कीच ह्या गोष्टीचा साहेब निर्णय घेतील आणि जो कोण पक्षाचा जो कोणताही निर्णय असेल तो आमच्या दोघांनाही मान्य असेल.
आता मी येताना बघितलं, मोठे मोठे बोर्ड होते, आमचा आमदार दमदार आमदार. वा, काय दमदार आहे. चौकशी केली म्हणजे हा आमदार दमदार आहे, काय भानगड काय, नाव काय त्याचं? टिंगरे. अरे बाबा, तू सांगतो तू कुणाच्या तिकिटावर निवडून आला? त्यावेळेला तुझ्या पक्षाचा नेता कोण होता? त्यावेळेला हा पक्ष कुणी काढला? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना ही कुणी केली? सर्व हिंदुस्थानला माहिती आहे. त्या पक्षाच्या वतीनं तुला संधी दिली, काम करावशी अपेक्षा केली, तू सोडून गेला, ठीक आहे. तुझा काय बंदोबस्त करायचा हे लोक करतील, त्याची चिंता त्या ठिकाणी नाही. पण निदान चुकीच्या गोष्टीला पाठिंबा देऊ नको.
टेंडरबाज सरकार आहे आणि या टेंडरबाज सरकारला जसा टँकर हा खड्ड्याखाली गेला, या सरकारला सुद्धा या विधानसभेमध्ये आपल्याला खड्ड्यात गाडायचंय हे आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी ठरवावं. त्यामुळे आज इथं एवढ्या मोठ्या प्रमाणात सभा हे बापूसाहेबांनी घेतली, सुरेंद्र भाऊंनी घेतली आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी घेतली.
खरं तर पाऊस होता म्हणून ही सभा इथं घेतली, पण महत्वाचं काय, आपल्या विचाराचे लोक काय करतात, एखादा निश्चय केला तर पूर्ण करतात, पण भाजपची लोक काय करतात, एखादा कार्यक्रम घेतला फक्त पाऊस पडला तर कॅन्सल करतात. त्यामुळे पाऊस असून सुद्धा एवढी मोठी सभा ह्या सगळ्यांनी घेतली, त्यासाठी मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो.
आहे. परंतु साहेब, pune महानगरपालिकेमध्ये जेव्हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी मिळाली, आपल्या माध्यमातून स्टँडिंग कमिटीचा चेअरमन म्हणून काम करण्याची संधी मिळाल्यानंतर आणि विधानसभेमध्ये आमदार म्हणून संधी मिळाल्यानंतर या मतदारसंघामध्ये चौदाशे कोटी रुपयाची कामं करण्याचं काम या मतदारसंघामध्ये केलं. खऱ्या अर्थानं नदीवरचे तीन ब्रिज आपण उभे केले, भामासगडसारखी पाण्याची योजना राबवली, लष्कर ते खराडी vadgaon sheri पाणी पुरवठ्याची योजना राबवली. या ठिकाणी आपण बसलेलो आहे इंडोर स्टेडियम आपण उभं केलं.
vadgaon sheri विधानसभा मतदारसंघात आमदार सुनील टिंगरेंच्या विरोधात थेट शरद पवारांनी चक्रव्यूह आखलंय. त्यांनी जे भाषण केलं त्या भाषणातून सुनील टिंगरेंना लक्ष्य केलंय. त्या मतदारसंघातून टिंगरे विरुद्ध पठारे अशी लढत होईल अशी चर्चा आहे. मात्र तिकीट surendra pathare यांना मिळणार की bapu pathare यांना याबाबतची उत्सुकता अजूनही कायम आहे. तर दुसरीकडे जे विद्यमान आमदार आहेत सुनील टिंगरे, त्यांना जगदीश मुळीक हे मदत करणार का यावर इथली बरीचशी गणितं अवलंबून असणार आहेत. या सगळ्या विधानसभा मतदारसंघात सध्या उमेदवारी त्यासोबतच लागणारा निकाल या दोन्ही गोष्टींवरून जोरदार चर्चा होताना पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरे सह मी ज्ञानेश्वर चौतमल, Pudhari News, Pune.